नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी महाराष्ट्र शासनाचा परत आणखी एक नवीन GR आलेला आहे. परत काही सुधारणा करण्यात आलेला आहे, याविषयी आपण या GRमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, कशा प्रकारे आहे शासन निर्णय सविस्तर जाणून घेऊया. Totalsupport या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासन वित्त विभागाने सातव्या वेतन आयोगासंबंधी परत एक नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर 1 मार्च 2019ला हा परत शासनाचा दुसरा GR आहे. तर या शासन निर्णयाविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, माननीय बक्षी यांच्या अध्यक्षतेखालील राज्य वेतन सुधारणा समितीने दिनांक 1 जानेवारी 2016 पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला व दुसरा लाभ मिळालेल्या कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी वेतन निश्चिती कशी करावी याबाबत त्यांच्या शिफारस अहवालामध्ये राज्य शासनास कोणतीही शिफारस केलेली नाही. त्यामुळे सदरबाबतची तरतूद शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक 30/1/2019मध्ये अंतर्भूत होऊ शकलेली नाही. यापूर्वी सहाव्या वेतन आयोगामध्ये दिनांक 22/4/2009 रोजी निर्गमित केलेल्या अधिसूचनेतील नियम क्रमांक 14मध्ये दिनांक 1 जानेवारी 2006 पूर्वी कालबद्ध पदोन्नती अथवा सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळालेल्या कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती कशी करावी याबाबत तरतूद केलेली आहे. शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक 22/4/2009, शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक 29/4/2009 मधील तरतुदीनुसार दिनांक 1/1/2006 पूर्वी ज्यांनी कालबद्ध पदोन्नती योजना अथवा सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांची दिनांक 1/1/2006 रोजी सहाव्या वेतन आयोगाच्या वेतन संरचनेत वेतन निश्चिती त्या त्या विभागाकडून झालेली आहे. त्यामुळे आता त्यापैकी ज्या कर्मचारी अधिकारी यांनी यथास्थिती दिनांक 1/4/2010, दिनांक 21/5/2010, दिनांक 5/7/2010, दिनांक 1/7/2011, दिनांक 6/9/2014, दिनांक 10/2/2015, दिनांक 9/12/2016 तसेच 11/5/2017 मधील तरतुदीनुसार दिनांक 1/10/2006 ते दिनांक 31/12/2015 पर्यंतच्या कालावधीत सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा यथास्थिती पहिला वा दुसरा लाभ घेतला आहे. अशा दोन्ही प्रकारच्या कर्मचारी अधिकारी यांची दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी वेतन निश्चिती कशी करावी याबाबतची तरतूद आता पुढीलप्रमाणे करण्यात येत आहे. तर अतिशय महत्त्वाचा हा GR आहे, आपण बघूया. अ दिनांक 1/1/2016 पूर्वी यथास्थिती सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला अथवा दुसरा लाभ मिळाल्यानंतर दिनांक 1/1/2016 पूर्वी कार्यात्मक पदोन्नती मिळालेल्या शासकीय कर्मचाऱ्याची वेतन निश्चिती ही वेतन मॅट्रिक्समधील अनुदेय वेतन स्तरामध्ये शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक 30/1/2019मधील यथास्थिती नियम 7 किंवा नियम 11नुसार करण्यात यावी. त्यानंतर ब बघा, दिनांक 1/1/2016 पूर्वी यथास्थिती सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला व दुसरा लाभ मिळाल्यानंतर दिनांक 1/1/2016 पूर्वी पदोन्नतीच्या संधी उपलब्ध असूनही कार्यात्मक पदोन्नती न मिळालेल्या शासकीय कर्मचाऱ्याची वेतन निश्चिती ही वेतन मॅट्रिक्समधील अनुदेय वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तरामध्ये शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक 30/1/2019मधील यथास्थिती नियम 7 किंवा नियम 11नुसार करण्यात यावी. त्यानंतर बघा, उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, पहिलं उदाहरण, दिनांक 1/1/2016 पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मिळाला तथापि लाभाच्या पदावर कार्यात्मक पदोन्नती न झालेल्या कर्मचाऱ्याची दिनांक 1/1/2016 रोजीची वेतन निश्चिती पुढीलप्रमाणे होईल. तर कशा प्रकारे असणार आहे वेतन निश्चिती बघा, कर्मचाऱ्याचे मूळच्या पदाचे वेतन बँड व ग्रेड पे या ठिकाणी दिलेले आहे. उदाहरण म्हणून बघा, 5200 ते 20,200 हे पे बँड आहे आणि ग्रेड पे आहे 1900. त्यानंतर दिनांक 1/1/2016 पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ पुढील पदोन्नतीच्या वेतन संरचनेत मंजूर केलेला आहे. त्यानंतर बघा, PB 2 रुपये 9,300 34,800 व ग्रेड पे असणार आहे 4300. त्यानंतर लाभाच्या वेतन बँडमधील मूळ वेतन असणार आहे रुपये 11,000. विद्यमान मूळ वेतन बघा 15,300 असणार आहे, म्हणजे 11,000 अधिक 4300 ग्रेड पे. त्यानंतर याला 2.57 या गुणांकाने गुणून येणारे वेतन असणार आहे रुपये 15,300 गुणिले 2.57 बरोबर 39,321. त्यानंतर रुपये 4300 या ग्रेड वेतनाशी समकक्ष वेतन स्तर असणार आहे S14. त्यानंतर वेतन मॅट्रिक्समधील दिनांक 1/1/2016 रोजीचे सुधारित वेतन हे असणार आहे 39,800 आणि पुढील वेतनवाढीचे दिनांक असणार आहे 1/7/2016 रुपये 41,000, 1/7/2017 रुपये 42,200 आणि 1/7/2018 रुपये 43,500. तर अशा प्रकारे या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. त्यानंतर क मुद्दा बघा, दिनांक 1/1/2016 पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला वा दुसरा लाभ मिळालेल्या व पदोन्नतीची संधी नसलेल्या कर्मचाऱ्यांची प्रथम या योजनेचा लाभ मिळण्यापूर्वीच्या विद्यमान वेतन श्रेणीत अनुदेय असलेल्या वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तरामध्ये शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक 30/1/2019मधील यथास्थिती नियम 7 किंवा नियम 11नुसार वेतन निश्चिती करण्यात यावी. त्यानंतर या कर्मचाऱ्यांनी दिनांक 1/1/2016 पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा फक्त एक लाभ घेतला आहे, त्यांना लगतच्या पुढील वेतन स्तरामधील उचित सेलमध्ये देण्यात यावा. तर ज्या कर्मचाऱ्यांनी दिनांक 1/1/2016 पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचे दोन लाभ घेतले आहेत त्यांना नजीकच्या वेतन स्तरापुढील वेतन स्तरामधील उचित सेल देण्यात यावा. त्यानंतर दुसरं उदाहरण बघा, पदोन्नतीची संधी नसलेल्या पदावर कार्यरत ज्या कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2016 पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर झाला आहे त्यांची दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीची वेतन निश्चिती पुढीलप्रमाणे होईल. तर बघा, कर्मचाऱ्याचे मूळच्या पदाचे वेतन बँड व ग्रेड पे पे बँड रुपये 5200 ते 20,200 व ग्रेड पे आहे 1900. त्यानंतर दिनांक 1/1/2016 पूर्वी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ हा पुढे नमूद एकाकी पदाच्या वेतन संरचनेत मंजूर केला. PB1 बघा रुपये 5200 ते 20,200 व ग्रेड पे असणार आहे 1900 प्लस 200. त्यानंतर लाभाच्या वेतन बँडमधील मूळ वेतन असणार आहे 8220. लाभ मंजुरीच्या दिनांकास विद्यमान मूळ वेतन असणार आहे 10,320, म्हणजे 8220 प्लस 1900 प्लस 200. त्यानंतर बघा शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 6/9/2014 व दिनांक 10/2/2015नुसार मूळ वेतन असणार आहे 10,420, म्हणजे 10,320 प्लस 100. त्यानंतर 31/12/2015 रोजीचे प्रत्यक्षात विद्यमान मूळ वेतन असणार आहे 10,420. त्यानंतर 2.57 या गुणांकाने गुणून येणारे वेतन असणार आहे 10,420 गुणिले 2.57 बरोबर 26,779.40, म्हणजेच नजीकच्या रुपयामध्ये पूर्णांकित करून ते होतात 26,780. त्यानंतर रुपये 1900 या ग्रेड वेतनाशी समकक्ष वेतन स्तर असणार आहे S6. तर S6 वेतनामध्ये रुपये 26,780 या रकमेची सेल नसल्याने या वेतन स्तरातील नजीकच्या सेलमध्ये म्हणजे दिनांक 1/1/2016 रोजी होणारी वेतन निश्चिती बघा कशी असणार आहे, तर ती 26,800. त्यानंतर तथापि 1/1/2016 पासून लागू केलेल्या 3 लाभाच्या योजनेमध्ये एकाकी पदासाठी नजीकच्या वेतन स्तर अनुदेय केला असल्याने या ठिकाणी देखील नजीकच्या S7 हा वेतन स्तर संबंधितास अनुदेय राहील. या S7 वेतन स्तरामध्ये मूळ वेतन रुपये 26,800 इतक्या रकमेची सेल असल्यामुळे रुपये 26,800 इतकी वेतन निश्चिती होईल. तर ते दिनांक 1/1/2016 रोजी S7 या वेतन स्तरामध्ये 26,800 इतके वेतन निश्चित होईल. त्यानंतर पुढील वेतनवाढीचे दिनांक बघा 1/7/2016 रोजी 27,600, 1/7/2017 रोजी 28,400 आणि 1/7/2018 रोजी 29,300 असणार आहे. त्यानंतर बघा शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक 22/4/2009 मधील नियम क्रमांक 14(3) अ मधील तरतुदीनुसार शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 6/9/2014 व शासन शुद्धीपत्रक वित्त विभाग 10/2/2015 मधील तरतुदीनुसार. त्यानंतर उदाहरण 3 या ठिकाणी समजावून सांगितलेलं आहे, याविषयी सुद्धा माहिती या उदाहरणामध्ये दिलेली आहे. तर समोर बघा या शासन निर्णयान्वये वरीलप्रमाणे केलेली तरतूद तसेच त्याखाली मार्गदर्शक म्हणून दर्शवलेली उदाहरणे विचारात घेऊन दिनांक 1 जानेवारी 2016 पूर्वी यथास्थिती कालबद्ध पदोन्नती अथवा सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना वा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळालेल्या कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीची वेतन निश्चिती कार्यवाही करावी असे सर्व मंत्रालयीन विभाग यांना तसेच त्यांच्या अध्यक्षतेखालील विभाग प्रमुख, प्रादेशिक विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांना कळविण्यात येत आहे. तर मित्रांनो 1 मार्च 2019ला हा दुसऱ्या प्रकारचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. हा GR जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या GRची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून हा GR तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि या GR विषयी सविस्तर माहिती जाणून घ्या. तर मित्रांनो आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.